हिंदीमधून चालेल, मराठी?
मराठीत.
केले चाल.
तर या ठिकाणी आपण कंत्राटी बांधवांच्या आंदोलनामध्ये आहोत आणि या संघटनेचे जिल्हा सचिव, काय नाव आपलं?
जिल्हा सचिव.
आणि केशव सुकणे.
आणि सुकणे सर आपल्याला या आंदोलनाच्या संदर्भात आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत आणि अडचणी आहेत त्या संदर्भामध्ये बोलतील. सरकारचा आणि शासनाचा कसा प्रतिसाद मिळतोय?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो सरकारने आणि महावितरणने जो स्मार्ट मीटरचा जो प्रोग्राम हाती घेतलेला आहे, त्यामुळं महाराष्ट्रातील 45 ते 50 हजार मीटर रीडर हे यामुळं बेरोजगार होणार आहेत. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बेमुदत असं काम बंद आंदोलन मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे. त्याच अनुषंगानं आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर एक दिवसीय धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. कारण स्मार्ट मीटरमुळं पूर्णपणे महाराष्ट्रातील मीटर रीडर जो वर्ग आहे त्याचं संपूर्ण कुटुंब हे फक्त त्याच्या कामावरती अवलंबून असतं आणि त्याचं जरी काम केलं तर तो एकटा बेरोजगार होणार नाही, त्याचं संपूर्ण कुटुंब उघड्यावरती येणार आहे. कुटुंबावरती सुद्धा एखाद्या वेळेस उपासमारीची वेळ येणार आहे. कारण 20 ते 25 वर्षापासून आम्ही हे मीटर रिडिंगचं काम करत असतो. काम जरी आम्ही गुत्तेदाराकडे करत असलो तरी काम हे महावितरणचंच आम्ही करतो. शासनाला आम्हाला अवगत करून द्यायचं आहे की मीटर रीडर हा जो वर्ग आहे ना, तो सर्वात महत्त्वाचा महावितरणचा कणा आहे. कारण महावितरणचा जो महसूल जमा होतो तो एक प्रकारे त्याचा मुख्य स्रोत जो म्हणता येईल की मीटर रीडर. कारण मीटरची रिडिंग घेणे आणि त्याचं बिल वाटप करणे हा जो मुख्य स्रोत आहे, जो की आर्थिक जो स्रोत महावितरणचा जमा होण्याचा, तो सर्वात महत्त्वाचा हा मीटर रीडर आहे. त्यामुळं त्या जर घटकावर उपासमारीची वेळ येत असेल तर जरा शासनानं आम्हा सर्व मीटर रीडर बांधवांच्या परिवाराचा विचार करून या कार्यामध्ये जरा दखल घेऊन शासनानं आम्हाला शाश्वत रोजगार द्यावा. तसेच संपूर्ण भारतामध्ये जेव्हा की देशाचे पंतप्रधान मोदी साहेब समान नागरिक कायद्याची जेव्हा घोषणा करू शकतात, त्याच पद्धतीनं हरियाणामध्ये मीटर रीडर कामगार जो आहे तो कंत्राटी कामगार म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहे. आमची मागणी त्या पद्धतीनंच आहे की आम्ही भारत देशामध्येच राहत असून हरियाणाच्या धर्तीवरती आम्हा मीटर रीडर कामगारांना कंत्राटी कामगार म्हणून सेवेमध्ये समावेश करावं व जो आमच्या कुटुंबावरती जो उपासमारीची वेळ येणार आहे आणि आम्ही जे बेरोजगार होणार आहोत याची शासनानं कृपया 26 जून 2024 पावसाळी अधिवेशनाला आम्ही मुख्यमंत्री महोदय तसेच ऊर्जामंत्री महोदय यांनाही निवेदनाद्वारे आझाद मैदान येथे आम्ही उपोषण करून त्या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं. त्यानंतर 19, 20, 21 नोव्हेंबर 2024ला नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही ऊर्जा मंत्री आणि ऊर्जा सचिव यांनाही निवेदन दिलेलं होतं. त्यांच्यातर्फे आत्तापर्यंत तरी काही त्यांच्यातर्फे रिस्पॉन्स भेटलेला नाही. त्या अनुषंगानं भविष्यामध्ये स्मार्ट मीटर लावण्याचं प्रमाण अधिक गतीनं सुरू आहे. त्यामुळं आम्हावर उपासमारीची वेळ जी येणार आहे, त्यामुळं आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत. सरकारला एवढीच विनंती आहे, कमीत कमी महाराष्ट्रातील 40 ते 45 हजार कुटुंब उघड्यावरती येण्यापेक्षा तुम्ही आमच्या कुटुंबाचा आणि परिवाराचा विचार करून आम्हाला शाश्वत रोजगार द्यावा. हरियाणाच्या धर्तीवरती कंत्राटी कामगार म्हणून सेवेमध्ये समावेश करून घ्यावा.
धन्यवाद सर. तर या ठिकाणी बांधवांच्या याच मागण्या आहेत की हरियाणा पॅटर्न महाराष्ट्रामध्ये लागू करा आणि कंत्राटी बांधवांना न्याय द्या, न्याय द्या, अशी एकंदरीत यांची सर्वांची भूमिका दिसते. तर सरकारनं आणि प्रशासनानं सकारात्मक दृष्टिकोनातून कंत्राटी कामगार बांधवांच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून लवकरात लवकर बांधवांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी आमची देखील मागणी आहे, मागणी आहे, मागणी आहे. कंत्राटी कामगार एकजुटीचा, कंत्राटी कामगार एकजुटीचा. कंत्राटी बांधवांच्या सर्व मागण्या मान्य झाल्या, सर्व मागण्या मान्य झाल्या.
मीटर रीडर कामगार संघटनेचा, मीटर रीडर कामगार संघटनेचा, शाश्वत रोजगार, शाश्वत रोजगार, हरियाणा पॅटर्न लागू, हरियाणा पॅटर्न लागू.
Thank you, thank you.